ही पद्धत आहे का सरकारची अशी?
आता एजंट साहेबांना बोललो, त्यांना सांगितलं इथं परिस्थिती अशी आहे म्हणून त्यामुळं आता स्पॉटला बघायला आलो. अनेक शेतकऱ्यांचे फोन आले मला या ठिकाणी, आता आरोग्य विभागाला जाणारे लोकांचे फोन आले, वडवणी शहरात येणारे व्यापाऱ्यांचे फोन आले. आता या ठिकाणी पाण्यात साठा काय निचरा कमी झालेला नाही, कमी होत नाही. मग त्या ठिकाणी आल्याच्या नंतर एक नाली काढते, थोडं 10 मिनिट विषय माती काढतात, परत माती त्या ठिकाणी जाऊन बसती. त्या ठिकाणी नाल्यात त्या ठिकाणी मेनकापडं जाऊन बसतात. त्यामुळं ती जी काही या ठिकाणची नाली चर निघणार आहे तो चर काढून व्यवस्थित त्यांना पाण्याचा निचरा झाला पाहिजे. नसतं या ठिकाणी वडवणी शहराला जोडलेल्या वरल्या टप्प्यातल्या सगळ्या लोकांना या वडवणीत येण्यासाठी वंचित राहावं लागेल. आता उगवण बघा आता कंडिशन, ते बारकाले विद्यार्थी शाळेला कॉलेजला येणारे विद्यार्थी, परिस्थिती किती गंभीर आहे. म्हणून सरकारचं दुर्लक्ष आहे. आम्हाला एवढं सांगायचं आहे, सरकारच्या प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांनी निर्घट्ट न राहण्यापेक्षा गेंड्याचं कातडं पांघरून झोपलेल्या बसलेल्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन शाळेत येणारा विद्यार्थी त्याची परिस्थिती काय? आता आणि अशा अडचणी जाता एजीएम साहेबाला फोन लावला होता, नम्रतेने विनंती करायची की झोपीचं सोंग घेऊन बसणाऱ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून योग्य तो सल्ला दिला पाहिजे, न्याय दिला पाहिजे.
त्याची नोंद घ्यावा, त्याची काळजी ठेवावा.